मी मा- आज माझी बहीण या दवाखान्यामध्ये तिला तिच्या नवऱ्यानं तिचा मर्डर करून टाकलेला आहे. मला असं म्हणायचं आहे, मी तिची छोटी बहीण बोलते, तिला एवढा जास्त तिच्या घरच्यांचा सगळ्यांचा होता की माझ्या बापानं जरी फोन केला तर तिला बोलायला परमिशन नव्हती, माझ्या भावाला बोलायला परमिशन नव्हती, आम्ही कुणीच बोलत नव्हतो. ती दोघं नवरा बायको असून सगळा कारभार तिच्या नंदाचा होता, सगळा कारभार तिनं घरात करत होती. माझ्या बहिणीला तिच्या नंदाचा, सासऱ्याचा, सासूचा, तिच्या दिरावाचा आणि नवरा म्हणणारा ह्याचा सगळ्याचा नाद होत, तिला त्रास होता. आणि त्याला प्लस म्हणजे त्याला त्याच्या बाहेरच्या रांडा करायचा नाद होता. त्या रांडाच्या पायात माझ्या बहिणीचा त्यांना आज जीव घेतलाय. जसं माझ्या बहिणीला त्यांना फाशी देऊन नस कापून जसा तिचा मर्डर केलाय का नाही, मलाही त्याच्याबद्दल त्याला जसं केलाय त्याला तशी शिक्षा द्यायची आहे. मला तिचा न्याय पाहिजे. आज मी माझ्या बहिणीसाठी इथं बसले, मी दोन दिवस झाले इथं बसले, माझ्या माईनं आण खाल नाही. माझ्या बापाचं तोंड बघितलं तर आम्ही चार बहिणी आज इथं अशा पडून आहोत, तर आम्हाला न्याय पाहिजे. मला त्याला फाशी ब-, त्याला फाशीच पाहिजे, तर मला माझ्या बहिणीला न्याय भेटेल. त्याला फाशी भेटल्याशिवाय तर मी माझ्या बहिणीला इथं हातही लावू देणार नाही. का बरं एवढा अन्याय माझ्यावर? हा? कुण्याही स्त्रीवर एवढा अन्याय का करू शकतो कुणी? त्या-, तिची त्याची माय होती, त्याची बहीण होती, ती स्त्रिया नव्हत्या का? त्यानं माझ्या बहिणीला एवढा जाच दिलाय. त्यानं कुठेही असू, कुठेही असू, त्याच्या बहिणी कुठेही असू, त्याची माय कुठेही असू, त्याचे भाऊ कुठेही असू, मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. माझ्या बहिणीला जर माझ्या बहिणीनं सुसाईड केली असती तर तिनं नस कापून घेतली असती, जर माझ्या बहिणीनं सुसाईड केली असती तर तिनं डायरेक्ट फाशी घेतली असती. एक माणूस दोन्ही वस्तू एकाच वेळा कसा करू शकतो? हा? तिनं डायरेक्ट नस कापून घेतली, तिनं फाशी घेतली, तिच्या अंगावर माराचे सगळे असे डाग दिसून येतात.
आणि अंगावर अंगावर काळे निळे डाग झाल्या तर
हा? ती, ती, ती तिनं स्वतः मग तशी मर्डर करून घेते का स्वतःचा? त्यानं मर्डर केलेला आहे, त्यानं जसा केलाय ना, मला न्याय पाहिजे, त्याला फाशी पाहिजे. त्याला फाशी दिल्याशिवाय मी इथून उठणारच नाही. माझी एवढी तळ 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 करून मी बोलते ना, माझ्या माईच्या तोंडाकडे बघितलं तर आज मला अन्न खाऊ वाटत नाही.
गरीब पोरगी, तिला बोलता येत नाही, एवढी चाप्टर पण नव्हती पोरगी ती.
माझ्या बापाला बघितलं तर माझा बाप असं हुंबरटा फुडू फुडू रडते. आम्ही काय घ्यावं, कुणाचं काय घ्यावं आम्ही? आज आमच्यातली बहीण गेली आहे. तुम्ही म्हणता ना की आम्ही लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, कशाच्या लाडक्या बहिणी तुम्ही? हा? आ, माझी लाडकी बहीण दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी तिनं आम्हाला सोडून गेली. माझ्या भावाच्या अंगाला कणधुळा नाही आज. आम्ही कसला सण करायचा, आम्ही काय करायचा? मला न्याय पाहिजे. मला त्याला फाशी दिल्याशिवाय मी इथून उठणार नाही. मी न्याय न्याय मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
गरिबाचे न्याय करा तुम्ही.
तुम्ही काय करायचंय ते करा, पण त्याला फाशी मला पाहिजे. माझ्या मायच्या तोंडाला बघा तुम्ही एकदा, तिचं तोंड.
माझी गरीब बहीण आहे, बोलतच नाही बोलायला.
माझा बाप तर दिसेना पण गेलाय. माझा बाप आम्हाला बघितलं की लपतोय कुठंतरी आणि कुठंतरी जाऊन रडतोय माझा बाप.
काय असतं
कसं करायचं आम्ही, काय करायचं आम्ही?
मला गरीब बहिणीचा फायदा घेतले हे लोक.
माझी सोन्यासारखी आज बहीण तिथं पडून आहे. कुणाचं काय घ्यायचं आम्ही? मला न्याय पाहिजे साहेब. मी तुमच्या हातात जोडून मागणी करते, मला न्याय द्या.
आम्हाला न्याय द्या आमच्या पोरीचा.
मला त्याला फाशी करायची आहे, मला न्याय पाहिजे.
जसं आमच्या पोरीला मारलं तसं आम्हाला न्याय पाहिजेच.
बस माझ्याकडे एवढी सरकारची मागणी आहे की मला न्याय पाहिजे. मी एवढंच बोलणार आहे.
आम्हाला आम्ही घेणार नाही.
मी दुसरं.